मी गेल्या 15 दिवसाखाली जवळजवळ 38 लोकांनी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला, परंतु पक्ष सोडला नव्हता. जर काय निर्णयामध्ये किंवा संघटने बळकटीच्या बाबतीमध्ये काय निर्णय होत असेल तर त्याचा विचार आम्ही करून थांबलो होतो. पण गेली तर 15 दिवसाच्या नंतर आम्ही शनिवारी माढा जगदाळे मंगल कार्यालयामध्ये सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मग त्यामध्ये माढ्याचे होते, करमाळ्याचे होते, मोहोळचे होते, अच्छा
पंढरपूर, सोलापूर.
पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांचा आम्ही विचारविनिमय करण्यासाठी बोललो. त्याप्रमाणे जवळजवळ सर्व लोकांनी शिवाजी सावंत आणि मी हा जो निर्णय घेतलेला तो आम्हाला मान्य आहे. म्हणून त्या दिवशी आम्ही मीटिंग घेतल्यानंतर भाजपचे पालकमंत्री आणि शिवाजी सावंतांची 2 दिवसापूर्वी बैठक झाली. त्यांनी बोलवून घेतलं त्यांना सरांना आणि पुढील दिशा काय असेल असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची मीटिंग झालेली आहे, त्यामुळं आम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत.
हो, आता आपण
पक्ष हाच नेतृत्व असतंय ना.
तुमच्या पत्रामध्ये उल्लेख आहेत काही आमदारांचे काही.
हो, बरोबर आहे ना. ज्यावेळेला आम्ही प्रवेश करणार होतो त्यावेळेला पक्ष आम्ही माननीय देवेंद्र कोठेंना आमदारांना विचारलं, कल्याण शेट्टींना विचारलं, आमचे जवाहर जाजूने माननीय देशमुख मालकांशी त्यांनी विजयकुमार देशमुखचे संपर्क साधला आणि त्यातून हा आम्ही निर्णय घेऊन उद्या 2-3 दिवसामध्ये प्रवेश कुठं करायचा आहे, मुंबईला का सोलापूरमध्ये का माढ्याला, या आणि रोहिणी तडवळकर यांच्यासमोर चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला.
हो, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये अगोदर.